आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातल्या शाळांना जे काम एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करावयाचं होतं, त्या कामाच्या संदर्भात मुदतवाढ मिळालेली आहे. अशा प्रकारची मुदतवाढ मिळण्याची अपेक्षा शाळा शिक्षक आणि मुख्याध्यापक प्रामुख्याने करत होते. या सर्व पार्श्वभूमीवर आजचं एक महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेणार आहोत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं हे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र माननीय संचालक, शिक्षण संचालनालय, पुणे, माननीय सहसंचालक, उपसंचालक, शिक्षण विभाग, माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि माननीय शिक्षणाधिकारी, प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया हे महत्त्वाचं पत्र काय आहे ते. विषय आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत आणि तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक एक अन्वये सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या M A A dot A C dot in या वेबसाईटवरील S Q A A F या टॅबवर आपल्याला दिसत असलेल्या लिंकच्या माध्यमातून या नावाने स्वयंमूल्यांकनासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक दोन नुसार दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती व संदर्भ क्रमांक तीन नुसार दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि आजतागायत शंभर टक्के शाळांची स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण झालेली दिसून येत नाही. त्यामुळे शाळांचे स्वयंमूल्यांकन होण्यासाठी दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी आपल्या विभागातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन नोंदणी व पूर्तता विहित कालावधीत शंभर टक्के होईल याची दक्षता घ्यावी, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. S Q A A F बद्दल जी स्वयंमूल्यांकनाच्या अनुषंगाने माहिती नोंदवायची आहे, त्यासाठीची आता शेवटची तारीख दहा चार दोन हजार पंचवीस अशी असणार आहे. राज्यातल्या प्राथमिक माध्यमिक शाळांच्या दृष्टीने हा एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं हे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.